नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे आणि आजची आपण रेसिपी बनवणार आहोत टोमॅटो ऑमलेट. हे टोमॅटोचे ऑमलेट अगदी झटपट तयार होते आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये आपला ब्रेकफास्ट तयार होतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण ठेचा बनवून घेऊया. त्यासाठी मी इथं मिरच्या, अद्रक, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. इथे मी मिक्सरमध्ये बारीक ठेचा बनवून घेतलेला आहे. आता इथे मी दोन टोमॅटो कापून घेतलेले आहे. आता याची आपल्याला टोमॅटो प्युरी बनवून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये आपण याची प्युरी बनवून घेऊया. हे बघा, इथं मी टोमॅटो प्युरी बनवून घेतलेली आहे. आता इथं मी एक बाउल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी तांदळाचे पीठ याच्यामध्ये घ्यायचे आहेत. आता आपण जो मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे तो सर्व याच्यामध्ये टाकून घेऊ आणि एक च-, अर्धा चमचा आपण इथं हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा धना पावडर, चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता आपण जी टोमॅटो प्युरी बनवून घेतलेली आहे ती पण याच्यामध्ये सर्व टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. आता आपण याच्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून याचे घट्टसर असे बॅटर बनवून घेणार आहोत, जसे आपण डोशासाठी बनवतो त्याप्रमाणे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता आपण गॅसकडे वळूया. गॅसवर मी पॅन गरम करून घेतलेला आहे आणि पॅनवर एक चमचा तेल टाकलेलं आहे. ते असं आपल्याला चमच्याने पांगून घ्यायचं आहे. आता ह्या पॅनवर आपण जे बॅटर बनवलेलं आहे ते बॅटर याच्यामध्ये टाकणार आहोत पळीने आणि पळीनेच असं आपण गोल बनवून घेणार आहोत. हे बघा, हे टोमॅटो ऑमलेट आपल्याला गोल आकाराचे बनवायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला गोल बनवून घ्यायचं आहे. आता याच्यावर आपण थोडासा बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण आपण याच्यावरती आता टाकून घेऊ.
आता याच्यावर आपण झाकण ठेवून घेऊ आणि दोन मिनटं याला फ्राय होऊ देऊ. दोन मिनटं झालेली आहे. आता आपण झाकण काढून घेऊया आणि याला हळूवारपणे आपण असं पलटी करून घेणार आहोत. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या टोमॅटो ऑमलेटला. आता दुसऱ्या साईडनी पण आपण एक मिनटं झाकण ठेवून याला फ्राय होऊ देऊ कमी गॅसवरती. आपलं ऑमलेट इथं तयार झालेलं आहे. हे बघा, मी तुम्हाला पुन्हा दुसरी साईड दाखवते. हे बघा, दोन्ही साईडनी मस्त असं आपलं आमलेट भाजून झालेलं आहे. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेते. आता अशाच प्रकारे मी सर्व ऑमलेट बनवून घेते. तर इथे सर्व ऑमलेट माझे बनवून झालेले आहे. एक मी तुम्हाला जवळून दाखवते किती छान आपले टोमॅटोचे ऑमलेट झालेले आहे. हे बघा, हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता किंवा नुसते असेही खाऊ शकता. खूप छान लागतात खायला. तर असे झटपट तयार होणारे आणि घरच्या साहित्यात झटपट बनणारे टोमॅटो ऑमलेट एकदा नक्की बनवा. आणि आजची ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.